आम्हाला त्या दुसऱ्यांच्या चड्ड्या धुवायची वेळ आली का हो? का आम्ही धुवायच्या? आमचा सो का नाही? मी पंचवीस वर्ष झालं BJP ह्या पक्षाचं काम करतोय. असे माझ्यासारखे लाखो करोड लोक आहेत जे हिंदुत्व आणि प्रथम देश या बेसवर काम करत आहेत. आमच्या मनात म्हणजे असं खूप असं खदखदतंय आम्हाला, ते आम्ही कुणाला व्यक्त करावं. काय काय कार्यकर्ते असे आहेत, सायकलीवर तुमचा प्रचार करतेत, तुमच्यासाठी जीवाचं रान केलं त्या माणसानी, स्वतःचा वेळ दिला, आज ती माणसं भीक मागायला लागलीत. जयश्रीताई पाटील ज्या काँग्रेसच्या एकनिष्ठ आहेत, एकनिष्ठ त्या आज BJPत आहेत. म्हणजे आम्ही त्यांची परत सेवा करायची. पूर्ण भरणा काँग्रेसचा BJPत आहे. ही भारतीय जनता पार्टी आहे की काँग्रेस राष्ट्रवादीची पार्टी आहे हे आम्हाला कळण झाले. आम्हाला तुम्ही ज्या विचारधारेला आम्ही विरोध केला, ज्या लोकांच्या अंडर आम्हाला काम करायची इच्छा नाही, ती लोक आता आमच्या डोक्यावरून तुम्ही बसवलेत. का आम्ही त्यांचं काम करायचं? का आम्हाला त्या दुसऱ्यांच्या चड्ड्या धुवायची वेळ आली का हो? का आम्ही धुवायच्या? आमचा सो का नाही? आता वर फडणवीस सरकार आहे, म्हणजे फडणवीस साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत. तुम्ही तिघ म्हणजे काय पक्षाचे मालक आहात का? पक्ष कोणाच्या एकाच्या बापाचा नाहीये. पक्ष हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवाचा पक्ष आहे तो. तुम्हाला कार्यकर्त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल. नाही दिलं तर लक्षात घ्या, येणारा काळ तुमचा नसणार आहे आणि आमचा पण नसणार आहे, तिसऱ्याच्या हातात जाणार आहे. काँग्रेस अजून संपलेली नाही, पण BJP पक्ष असं पापण्या लावायच्या संपल. मी पंचवीस वर्ष झालं BJP ह्या पक्षाचं काम करतोय. विचारधारेवर, हिंदुत्व ह्या विचारधारेवर माझं काम चाललेलं होतं. असे माझ्यासारखे लाखो करोड लोक आहेत जे हिंदुत्व आणि प्रथम देश या बेसवर काम करत आहेत. काळ बदलला. आज एका सीटावरून आज पूर्ण देशामध्ये आपली सत्ता आहे, अभिमान आहे, छान वाटते, निर्णय पण वर मोदी सरकार चांगले घेते. पण एक पक्ष म्हणून किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, सामान्य कार्यकर्ता म्हणून आत्ताची जी अवस्था आहे, आत्ता चालूची, आमच्या मनात म्हणजे असं खूप असं खदखदतंय आम्हाला, ते आम्ही कुणाला व्यक्त करावं. आमचे सामान्य कार्यकर्ता म्हणून आमच्या व्यथा कुणाला सांगाव्यात आम्ही? कोणी ऐकायला तयार नाही, कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. कारण आम्ही ज्यांना सांगतोय त्यांच्यावर पण सध्या आता पक्ष अंतर्गत दबाव आहेत. विषय असा आहे की एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा राजकारण चालतं, जेव्हा निवडणुका होतात, आम्ही प्रत्येक दारोदारी जाऊन पक्षासाठी आम्ही काम करत असतो. कोणी असू दे, कुठल्या जाती धर्मात सगळ्यांकडे आम्ही जातो. हे फक्त आम्ही कार्यकर्ता म्हणून या सगळ्या गोष्टी करतो. वरच्या लेवलचा माणूस खाली येत नाहीये, आम्हीच करतो हे सगळं. आता पहिली टर्म म्हणजे आजपासून पंधरा वर्षापूर्वी आली, ठीक आहे. आम्हाला वाटलं की आता आमचे चांगले दिवस आले.
चांगले दिवस आले, आमच्याकडे थोडंफार लक्ष दिलं असं वाटलं, पण पक्षानं आमच्याकडे लक्ष दिलं नाही. दुसरी टर्म आली, दुसरी टर्मला पण आम्हाला वाटलं की आमच्याकडे लक्ष देतील, आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आता तिसरी टर्म आली, आता सगळीकडं आपण सत्तेत असून सुद्धा कार्यकर्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आम्ही परत सतरंजा उचलायचं का? आणि तुम्ही का हो, जे आता वर फडणवीस सरकार आहे, म्हणजे फडणवीस साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, चंद्रकांत दादा आहेत, तुम्ही तिघं म्हणजे काय पक्षाचे मालक आहात का? पक्ष कोणाच्या एकाच्या बापाचा नाहीये, पक्ष हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या जीवाचा पक्ष आहे तो. आणि सगळे निर्णय तुम्ही घेताय. अहो कशाला सगळा पूर्ण भरणा काँग्रेसचा BJPत आहे. ही भारतीय जनता पार्टी आहे की काँग्रेस राष्ट्रवादीची पार्टी आहे हे आम्हाला कळण झालंय. काय काय कार्यकर्ते असे आहेत सायकलीवर तुमचा प्रचार करतेत, तुमच्यासाठी जीवाचं रान केलं त्या माणसानी, स्वतःचा वेळ दिला, आज ती माणसं भीक मागायला लागलीत सगळीकडनं. आणि आज तुमच्या जवळ कोण आहे हो, ज्यांनी पक्षाला विरोध केला, ज्यांनी मतं द्यायची नाही सांगितली, शपथा घेतल्या, जी चमकेगिरी करतात हे तुमच्या जवळ. आणि जो आमच्यासारखा निष्ठावान कार्यकर्ता आहे, खूप धगधगते ह्या गोष्टी. आणि प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याच्या बाबतीत हेच आहे. ठराविक वरच्या पहिल्या फळीतला जरी नेता असला तरी त्यांच्या बाबतीत हेच आहेत. कधी होणार एक वेळ असं होईल, काँग्रेस अजून संपलेली नाही, पण BJP पक्ष असं पापण्या लावायच्या संपल. मूळ कार्यकर्ता जर संपला, ह्याच्यातून बाहेर पडला या प्रवाहातनं, तर पक्षानं विचार करावा लागेल. आणि हे कोणाचे येतो, हे जे काँग्रेसमधून किंवा अदर पक्षातून जे BJPत आलेले आहेत, उद्या जिकडे सत्ता आहे ते तिकडेच जाणार आहेत. ही तुमची राहणार आहेत का? तुम्हाला सांगायचं कुणी, जा विचारायचा कुणी? जर ह्या महिना दोन महिन्यामध्ये जर पक्षाच्या बाबतीत जर पक्षानं जर कार्यकर्त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर मी तुम्हाला सांगतो, मुंबई या ठिकाणी BJP हेडक्वार्टर इथं मी उपोषणाला बसणार आहे आणि माझ्यावर अनेक लोक येतील. आणि ह्याला फक्त जबाबदार आहे जे आता पक्ष चालवणारे लोक. आम्ही तुम तुम्हाला कुणाला भेणार पण नाहीये. आम्हाला प्रथम राष्ट्र आहे बोलतोय आणि सांगतोय. आम्हाला तुम्ही ज्या विचारधारेला आम्ही विरोध केला, ज्या लोकांच्या अंडर आम्हाला काम करायची इच्छा नाही, ती लोक आता आमच्या डोक्यावरून तुम्ही बसवलेत. का आम्ही त्यांचं काम करायचं का? त्यांच्या ज्या लोकांनी पक्षासाठी काहीच नाही योगदान, अशी लोक आज आमच्या डोक्यावर आहेत. सगळे निर्णय तेच आहेत. आम्ही काय करायचं? आमची काय बायका पोरं नाहीत? आम्हाला प्रपंच नाही? आम्हाला देश पाहिजे, कारण देश सुरक्षित तर आम्ही सुरक्षित, ह्या भावनेवर आमचं सगळं योगदान चालू आहे.
पक्षा तुम पक्षाच्या मेन कार्यकर्त्यांना, मेन वरच्या लोकांना विनंती आहे, तुम्हाला कार्यकर्त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल. नाही दिलं तर लक्षात घ्या, येणारा काळ तुमचा नसणार आहे आणि आमचा पण नसणार आहे, तिसऱ्याच्या हातात जाणार आहे. आज सत्तर वर्षाची सत्ता आपण उलटली, मान्य आहे. आपल्यावर ती काळ याला लई वेळ लागणार नाही साहेब, तर सगळ्यांनी ध्यानात घ्या. आणि आमच्यावर जो आता खूप मोठा प्रेशर आहे, खूप मोठे चेंजेस व्हायला लागलेत. आम्हाला त्या दुसऱ्यांच्या चड्ड्या धुवायची वेळ आली का हो? का आम्ही धुवायच्या? आमचा सो का नाही? आज आपण मेजॉरिटीत असताना सुद्धा आमच्या अन्याय होत असेल. एक एक कार्यकर्ता आज असे सांगली जिल्ह्यातली परिस्थिती, लांब नाही सांगत मी, सांगली जिल्ह्यातली परिस्थिती, एकनिष्ठ मराठा कार्यकर्ते किती आहेत? मराठा म्हणतोय मी, जाती समीकरण चालू झाले याच्यात, किती आहेत? राजीनामे दिले गेलेत. जे बाहेरचे आले, जे आमच्या डोक्यावर बसवले, त्याला सगळे वैतागलेत. आत्ता सुद्धा असे चेंजेस आहेत. आजचाच विषय, जयश्रीताई पाटील ज्या काँग्रेसच्या एकनिष्ठ आहेत, एकनिष्ठ, त्या आज बीजेपीत आहेत. म्हणजे आम्ही त्यांची परत सेवा करायची, पिढ्यानपिढ्या तेच चालवायचं. म्हणजे परत जे ठराविक एक पन्नास चेहरे आहेत जे पिढ्यानपिढ्या आलेत प्रस्थापित, तेच आणखी आहेत. कुठल्याही पक्षात गेलं तर मग बदल होणार आहे का नाही? लक्षात असू द्या, शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, त्या पद्धतीने मूळ विचार भाजपची वेगळी पडेल आणि हे कन्व्हर्टेड ही वेगळी पडेल. ह्याला फक्त जबाबदार तुम्ही आहात. ही लोकशाही आहे, हुकुमशाही नाहीये. आणि आम्हाला वेगळा निर्णय घ्यायला तुम्ही भाग पाडू नका. एक ठिणगी सुद्धा जंगल सगळं पेटू शकते.